डेअरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीव्हीडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींच्या पुढे एक प्रश्न निर्माण झालाय की ज्यावेळी ही योजना चालू केली त्यावेळी सभापती होते 10 GR काढलेत, राज्य शासनानं 10 GR काढले. म्हणजे योजना चालू करताना राजकीय हेतू ठेवून चालू केले हे आता सर्वश्रुत सत्य आहे, ते सगळ्यांना माहित आहे. कारण की जर एखादी गोष्ट ज्यावेळी शासनातून होते, ते तुमच्याकडे देतो गिरीशजी, नाही नाही नाही, म्हणजे विचारपूर्वक योजना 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 करताना विचारपूर्वक कुठला या ठिकाणी निर्णय झाला नाही, फक्त राजकीय हेतू ठेवून या ठिकाणी निर्णय घेण्यात आला. लोकसभेत जो फटका बसला, आशिषजी, लोकसभेत जो फटका बसला त्याचा उतारा म्हणून योजना काढली, बहिणींच्यावर प्रेम म्हणून योजना काढली नव्हती, हे सिद्ध झालेलं आहे.
मंत्री महोदय,
हे जे निकष जे काय आज मंत्री महोदय सांगतायत ते निकष पहिल्यापासून होते, त्या निकषाची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांच्यावर होती. मग ज्यांना अपात्र आज करताय त्यांची फसवणूक का करताय? ज्यांना तुम्ही आज अपात्र करताय त्यांची फसवणूक का करताय? जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षखाली कमिटी होती, तुम्ही GR काढला, एक अशासकीय सदस्याचा अध्यक्ष तुम्ही केला, कायद्यानं त्याला अधिकार दिले हे मान्यता देण्यासाठी. खाली तुम्ही लिहिलं स्थानिक ग्रामसेवक स्थानिक अधिकाऱ्यांचा सर्ट घ्या घ्या, मग याची पडताळणी झाली होती का नव्हती? झाली असेल तर मग आमचं म्हणणं आहे त्यांना अपात्र करू नका. त्यावेळी तुम्ही पात्र केलं सा, त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण वाटली, आता सावत्र झाली का निकाल लागल्यावर? आता सावत्र झाली का तुम्हाला निकाल लागल्यावर? त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण लागली, लाडकी बहीण दिसली, तुम्ही पुढच्या 2 महिन्याचं अनुदान या ठिकाणी दिलं. या राज्यामध्ये मतासाठी, या राज्यामध्ये अशी एकही योजना नाही गिरीश महाजनजी की पुढच्या महिन्याचे पैसे आम्ही आधी देतोय, अशी या राज्यात कुठली योजना नाही आहे.
प्रश्न प्रश्न विचारा.
तुम्ही एक योजना सांगा, तुम्ही एक गतिमान असू दे, पुढच्या 6 महिन्याचे द्या, तुमच्या ताकद आहे ना, आमचं जाहीर आव्हान आहे. एवढी बहीण लाडकी वाटत असेल तर 2025 वर्षाचं अनुदान तुम्ही त्यांना द्या, या एक वर्षाचं अनुदान या ठिकाणी द्या.
प्रश्न प्रश्न
भाऊबीजेला तुम्हाला लाडकी बहीण या ठिकाणी आठवली, 2 महिन्याचं अनुदान तुम्ही दिलं, ताबडतोब निकाल लागल्यावर हे अनुदान थांबवायचं काम या ठिकाणी केलं. 2100 रुपयाचा, 2100 रुपयाची, 2100 रुपयाची, 2100 रुपयाची तारीख या ठिकाणी सभापती महोदय सांगितली जात नाही.
प्रश्न प्रश्न विचारा.
आमचा स्पेसिफिक मुद्दा आहे.
ज्यांना तुम्ही अपात्र केलं, जिल्हाधिकाऱ्यांच्या कमिटीनं हे पात्र केलेले हे सगळे आहेत, त्यांना परत पात्र या ठिकाणी करणार आहात का? निकषात बदल करून या ठिकाणी तुम्ही भूमिका घेणार आहात का? डाटा तुमच्याकडे उपलब्ध होता, केवायसी झालेला डाटा तुमच्याकडे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा आहे, त्याचा उपयोग तुम्ही त्या ठिकाणी का केला नाहीत? आणि त्यावेळी लाडकी असणारी बहीण आता का सावत्र वाटायला लागल्या, असा प्रश्न. आणि पुढच्या वर्षभराचे गिरीश महाजनजी म्हणले तसं वर्षभराचे एक 1500 किंवा 2100 रुपये ऍडव्हान्स दिले तर तुमचा जाहीर कोल्हापूरमध्ये मी सत्कार करतो.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टिमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती.
म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टिमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.